नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक सुंदर असा पाठ झरीपाडा. चला पटापट मराठीचे पुस्तक उघडा पाहू. Very good. आता पान नंबर चौदावर पहा. काय आहे रे पाठाचे नाव? झरीपाडा. वेगळंच आहे ना नाव? आत्तापर्यंत तुम्ही कधी असा शब्द ऐकला होता का? नाही ना? चला तर मग पाहूया झरीपाडा काय आहे ते. झरीपाडा हे एका गावाचे नाव आहे, एका वस्तीचे नाव आहे. आता याला झरीपाडा का म्हणतात, या गावाचे वैशिष्ट्य काय आहे हे पाहूया आपण या पाठामध्ये. सर्वप्रथम मी या पाठाचे वाचन करणार आहे. वाचन करताना कठीण शब्द, नवीन शब्द आले तर तिथेच मी ते सांगणार आहे. सर्वांनी बोट ठेवायचं आहे आणि माझ्या पाठोपाठ मनामध्ये पाठाचे वाचन करायचे आहे. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो. पहाटे कोंबडा उठून कुकूच कू असा ओरडतो. जणू काही तो साऱ्यांना उठा उठा असं म्हणत असतो. तो कोंबड्याच्या या आवाजालाच आरवणे असे म्हणतात. तर आरवणे तुम्ही लक्षात ठेवा. झरीपाडा जागा होतो. हिरव्यागार डोंगराआडून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो. आता डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो म्हणजे डोंगरावर सर्वत्र तांबूस सूर्याची तांबूस किरणे पसरतात. सकाळ होताच सर्वजण आपापल्या कामाला लागतात. लोक विहिरीवरून पाणी भरतात. शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू जातो. आता बैलांच्या गळ्यात काय आहेत? घुंगरांच्या माळा, आणि त्यांचा आवाज कसा येतो? मंजूळ. मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात. आता आंबील आंबील हा एक पौष्टिक पदार्थ आहे. लहान मोठे सारेच जण आंबील पितात. हाच त्यांचा नाश्ता आहे. आंबील धान्यापासून बनवतात. पाड्याजवळून झरा वाहतो म्हणून त्याचे नाव झरीपाडा पडले आहे. आता पाडा म्हणजे वस्ती. झरा डोंगरात उगम पावतो. तो मोठ्या ओढ्याला मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. विद्यार्थ्यांनो, झरा हा डोंगरातून वाहत येतो. डोंगरातून जो पाण्याचा प्रवाह खाली येतो त्याला झरा म्हणतात. झरा या शब्दाला समानार्थी शब्द काय आहे? तर निर्झर. लगेच वहीत लिहून घ्यायचा आहे. उगम. उगम म्हणजे निर्मिती. झऱ्याची निर्मितीच डोंगरातून झाली आहे. झऱ्याचं पुढे काय होतं? साहजिकच आहे, पाऊस पडतो, डोंगरावरून पाणी एकत्र येऊन वाहतं, त्याचा झरा होतो. असे अनेक झरे एकत्र येऊन ओढा बनतो आणि ओढा पुढे जाऊन नदीला मिळतो. नदी पुढे समुद्राला मिळते, हो की नाही? डोंगर उतारावर खाचरात भात शेती होते. खाचर.
डोंगर उतारावर असे टप्पे केलेले असतात, सपाट जागा असते. या टप्प्यांनाच खाचर असे म्हणतात आणि ह्या टप्प्यांवर भातशेती केली जाते. तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. नाचणीलाच आपल्याकडे नागली असे म्हणतात. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी शाकारतात. झावळ्या, नारळाच्या फांद्यांना झावळ्या असे म्हणतात. शाकारतात म्हणजे व्यवस्थित लावतात. छप्पर म्हणजे छत, तर घराचे छत या झावळ्यांनी झाकतात. घरातील जमीन, अंगण शेणाने सारवतात. आता हा पाडा आहे, इथे लादी नाही, जमीन आहे, त्यामुळे ही जमीन शेणाने सारवतात. जी मुलं ग्रामीण भागात आहेत त्यांना या गोष्टी खूप जवळच्या आहेत, पण जी मुले शहरी भागात राहतात त्यांच्यासाठी या खूप नवीन आहेत. तर शहरातल्या मुलांनी कधीतरी आपल्या गावी जावं, आपल्या आईवडिलांबरोबर, आजी आजोबांबरोबर आणि गावाकडच्या या सर्व गोष्टींचा आस्वाद घ्यावा. भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात, ती वारली चित्रकलेतील असतात. चित्रकलेतील हा एक अतिशय सुंदर प्रकार आहे, वारली चित्रकला. वारली हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. मी तुम्हाला पुढे हे चित्र दाखवणार आहे. पहा, अत्यंत सुंदर असा हा पाडा आहे, त्याचे चित्र इथे आहे. आतापर्यंत आपण वाचलेल्या सर्व गोष्टी इथे आहेत का ते आपण पाहूया. छोटी छोटी घरे आहेत. हे पहा, घराची छपरं गवताच्या पेंढ्यांनी, नारळाच्या झावळ्यांनी शाकारलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, या पाड्याला ज्याच्याने नाव पडलेलं आहे झरीपाडा, तो हा झरा. अनेक झरे या डोंगरातून वाहत असताना आपल्याला दिसतात. या झऱ्यांमुळे या पाड्याला झरीपाडा हे नाव पडलं आहे. अत्यंत सुंदर असा हा निसर्ग आहे. पहा किती स्वच्छ आहे गाव, कोठेही कचरा नाही. काही मुले शाळेत जात आहेत. शेतकरी दादा आहे, एक स्त्री आहे, विहीर आहे, येथे गोठा आहे. बाजूला कोंबड्यांचे खुराडे आहे. कोंबड्यांच्या घराला खुराडे म्हणतात. इथे कोंबड्या दाखवल्या आहेत. आणि काय रे, या घराच्या भिंतीवर ही जी चित्रकला दिसते ना, हा हिलाच म्हणायचं आहे वारली चित्रकला. विशिष्ट पद्धतीने ही चित्र काढली जातात आणि या चित्रकलेचे नाव आहे वारली चित्रकला. पुढे जाऊया. घराच्या अवतीभोवती खजुरी, साग, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच यासारखी झाडे असतात. पहा, आपल्याला इथे एक चिन्ह दिसते, याला स्वल्पविराम म्हणतात. हे लक्षात ठेवा. एखाद्या वाक्यात एकापेक्षा अधिक नावे आल्यास त्यांचा वेगळेपणा कळण्यासाठी नावानंतर हे चिन्ह वापरतात. या चिन्हालाच स्वल्पविराम असे म्हणतात. लोक आनंदाने फळे खातात. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. काय असते बरं यांच्या जेवणात? नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज. भात करताना भाताच्या वरती जे पाणी येतं त्याला पेज असे म्हणतात. पेजेमुळे घशाचेही बरेचसे विकार दूर होतात.
अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यांसारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. आपल्याकडे मेथी, पालक, शेपू, फ्लावर, कोबी अशा भाज्या आहेत. त्यांच्याकडे कोणत्या भाज्या आहेत रे? करटोली, शेवळी, ससेकान. या भाज्यांच्या नावाला गोल करायचा आहे आणि हे शब्द पाच पाच वेळा तुम्ही लिहायचे आहेत तर ते लक्षात राहतील. कंद उकडून खातात. तर कोणकोणते कंद आहेत बरं? रताळे, बीट, अळू, करांदे, सुरण हे जमिनीच्या खाली असतात आणि हे उकडून खातात. घरातील भिंतीला तारपा वाद्य टांगलेले असते. तारपा शब्दाला गोल करा. हे वेगळे असलेले शब्द तुम्ही लिहून काढायचे आहेत. तर तारपा वाद्य हे पहा, इथे मी तुम्हाला दाखवते. या चित्रकलेत इथे तारपा दाखवलेला आहे. भिंतीवर काढलेल्या वारली चित्रकलेत तारपा दाखवलेला आहे. रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. पाड्यावरची माणसं दिवसभर काम करतात, शेतामध्ये काम करतात, मुले शाळेत जातात, आईवडिलांना मदत करतात आणि रात्रीच्या वेळी छान चांदणं पडलं की सुंदर अशा अंगणात वाद्य वाजायला सुरुवात झाली की नृत्य करतात, म्हणजे नाच करतात. हा, या वारली चित्रकलेत सुद्धा वाद्य वाजवताना दाखवलेलं आहे आणि मुले मुली नृत्य करताना दिसत आहेत. नृत्य म्हणजे नाच. नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिनी हजर असतात. घरातील मोठ्या पुरुषाला तर महिलेला वाडगीन म्हणतात. वाडगो म्हणजे काय? तर घरातील मोठे पुरुष आणि वाडगीन म्हणजे घरातील मोठी महिला. आपल्याकडे आपण त्यांनाच आजी आजोबा म्हणतो. त्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात. आज्ञा पाळतात म्हणजे पाड्यावरील सर्वजण त्यांचं ऐकतात. आहे की नाही वेगळा पाठ? कितीतरी नवीन शब्द आहेत, हो की नाही? तेथील रानभाज्यांची नावं, वाद्यांची नावं, तेथील पुरुषांना काय म्हणतात, महिलांना काय म्हणतात, तेथे कोणकोणत्या प्रकारची झाडे आहेत, तेथील माणसे कशी राहतात, काय खातात, असे अनेक नवीन शब्द या पाठात आलेले आहेत. तर हे सर्व नवीन शब्द तुम्ही पाच पाच वेळा वहीत लिहायचे आहेत. पाठ मोठ्याने वाचायचा आहे आणि या पाठावर दहा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाने तयार करायचे आहेत आणि त्यांची उत्तरेही लिहायची आहेत आणि तयार केलेले प्रश्न आई बाबा आणि शिक्षकांना दाखवायचे आहेत. पुढील व्हिडिओत आपण वर्गकार्य करणार आहोत. आजपुरतं इथंच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. बाय.